Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
विहिरीत काम करताना अंगावर दगड कोसळल्याने मजुराचा मृत्यू. बुलढाणा तालुक्यातील भादोला येथे घडली घटना. विहिरीत काम करत असताना अचानक दगड कोसळल्याने एका मजुराचा मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना बुलढाणा तालुक्यातील भादोला येथे काल अठरा एप्रिलच्या दुपारी घडली. या दुर्दैवी घटनेतील पुस्तकाचे नाव वसंता वाघ असे आहे, तर शिवाजी दाभाडे हे जखमी झालेल्याचे नाव आहे. त्यांना छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी हलविण्यात आले आहे. भादोला गावातील एका शेतातील विहिरीत तिघे खोदकाम करीत असताना अठरा एप्रिलच्या दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास अचानक दगड कोसळल्याने वसंता वाघ वय वर्षे छप्पन्न व शिवाजी दाभाडे वय वर्षे अडोतीस हे दोघे जण जखमी झाले. त्यांना तातडीने बुलढाणा येथे रुग्णालयात हलविण्यात आले, परंतु वसंता वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर शिवाजी दाभाडे यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्यात आले आहे.